नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमधून Madha शहरात स्थित असणाऱ्या भुईकोट किल्ला वजा गडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात या किल्ल्याच्या इतिहासापासून. इसवी सन सतराशे दहा साली रावरंभा निंबाळकर यांनी हा किल्ला Madha येथे बांधला. रावरंभा निंबाळकर हे त्या काळचे निजामकालीन सरदार होते. रावरंभा ही पदवी त्यांना निजामाने दिलेली होती. असं देखील सांगितलं जातं की त्या काळी त्यांना Madha व करमाळा ही जहागिरी देऊन पन्नास लाख होन इतकी रक्कम या जहागिरीसाठी त्यांना देण्यात आली होती. याबाबतीत काही इतिहास अभ्यासक असं देखील सांगतात, रावरंभा निंबाळकर त्यानंतर थोरले शाहू छत्रपती यांच्या काळात मराठा साम्राज्यात देखील गेले होते. रावरंभा निंबाळकर यांचे तेरावे वंशज यशवंतराव निंबाळकर हे आज देखील Madha तालुक्यातच स्थित आहेत. Madha शहरापासून अवघ्या तेहतीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रोपळे कव्हे या गावात ते सध्या स्थायिक आहेत. त्या ठिकाणी त्यांची गढी देखील आज आपणास पाहायला मिळेल. अंदाजे इसवी सन सतराशे दहा साली बांधलेल्या रावरंभा निंबाळकर यांच्या किल्ल्याची आजची परिस्थिती बघायची झाल्यास अतिशय बिकट आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. या किल्ल्याची बहुतांश प्रमाणात पडझड झालेली आपल्याला पाहायला दिसून येते. या किल्ल्याची पडझड जरी झालेली असली तरी बाहेरील तटबंदी अतिशय मजबूतपणे उभी आहे. आता आपण या किल्ल्यासंदर्भातील थोडक्यात इतिहास जाणून घेतला. आता आपण पाहूयात या किल्ल्याची सद्यस्थिती व किल्ल्याची असणारी रचना व त्यासोबत असणारी या किल्ल्याची काही रहस्य. या किल्ल्याला एकूण चार बुरुज आहेत, ज्यांची उंची अंदाजे तीस ते पस्तीस फूट इतकी आहे. समोरच किल्ल्याचं दार आहे व त्याबरोबर गजाकृती प्रकाराची वेस किंवा कमान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच किल्ल्याच्या दाराच्या दोन्ही बाजूला दोन पोवऱ्या आहेत. इथून पुढे आत गेल्यावर जसं Raigad वरती शिवाजी महाराजांचा राजदरबार भरत होता त्याच पद्धतीचं इथं काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. इथं अनेक दगडांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात, ज्यावरती अतिशय रेखीव नक्षीकाम देखील केलेलं आहे. या दगडांवरतीच लाकडी खांब होते व त्या खांबावरती माळवद व त्याच्यावरती दुसरा मजला असण्याची देखील शक्यता आहे.
इथूनच थोडंसं डाव्या बाजूला आतमध्ये गेल्यानंतर त्यावेळी पाण्याची सोय होण्यासाठी केलेला आड आपल्याला पाहायला मिळेल, जो की आज देखील सद्यस्थितीत आहे. याची साधारण खोली सत्तर ते नव्वद फुटापर्यंत असू शकते. पावसाळ्यांच्या दिवसामध्ये आज देखील या आडाला पाणी पाहायला मिळेल. त्या काळात पाणी शेंदण्यासाठी वापरला जाणारा रहाट याचे देखील काही अवशेष आज या आडावरती आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर या आडामध्ये उतरण्यासाठी ठराविक पातळीपर्यंत दगडी पायऱ्या देखील आहेत. आता इथूनच थोडंसं पुढं आल्यानंतर हा एकदम सपाट भाग आपल्याला पाहायला मिळतो, परंतु या जीर्ण झालेल्या किल्ल्याची माती दगड साठून हा भाग पूर्णपणे सपाट झालेला आहे. परंतु याच्या खाली त्या काळातील पोऱ्या, गोदाम, खोल्या, स्नानगृह, राणीमहल अशा वास्तू दडलेल्या आहेत. जसं की या पुढच्या दोन पोहऱ्यांचे काही अवशेष आज देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या पोहऱ्यांच्या बाजूलाच आपण जर बघितलं तर एक विशिष्ट प्रकारची खोली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ज्याचा वापर त्या काळातील शस्त्रसाठा किंवा दारुगोळा ठेवण्यासाठी या खोलीचा वापर देखील झालेला असू शकतो. अशाच प्रकारच्या शेष अवशेष प्रमाणात असणाऱ्या काही पोहऱ्या या ठिकाणी अजून आपल्याला पाहायला मिळतील. या किल्ल्याच्या बुरुजावरती गेल्यावर हा जो गोल दिसतो आहे याच याच भागावर त्या काळी तोफा ठेवल्या जात असत आणि या किल्ल्याला तोफांचं संरक्षण दिलं जात असेल तर हा किल्ला त्या काळी किती महत्त्वाचा होता हे यातूनच स्पष्ट होतंय. या किल्ल्यासाठी वापरल्या गेलेल्या विटा या हाताने बनवलेल्या आहेत. या उघड्या पडलेल्या विटांवरती त्या काळच्या कामगारांचे बोटांचे ठसे आज देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता शेवटी भाग राहतो तो या किल्ल्याच्या रहस्याचा. या किल्ल्याचं रहस्य म्हणजे या किल्ल्यातून एक भुयारी मार्ग श्री माढेश्वरी मंदिराकडे जातो असं देखील सांगितलं जातं, परंतु तो भुयारी मार्ग आता सध्या बुजवला आहे किंवा तो अस्तित्वात नाही. तर ही होती माढ्यात असणाऱ्या किल्ल्याची थोडक्यात माहिती. ही माहिती आपणास कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा व आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.